गुरुकुलअँड युनियन स्कूल ते जीवनज्योत भिडेवाडी रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ. अंबरनाथ येथील गुरुकुलअँड युनियन स्कूल ते जीवनज्योत भिडेवाडी रस्त्याचे गेले कित्येक वर्षापासून रखडलेल्या सिमेंट काँक्रिटीकरण कामाचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने, आमदार बाळाजी किनीकर यांच्या निधीतून तसेच माजी नगरसेविका ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर यांच्या प्रयत्नाने जिल्हास्तर नगरोत्थान अभियान अंतर्गत गुरुकुलअँड युनियन स्कूल ते जीवनज्योत भिडेवाडी रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. गेल्या अनेक दिवसापासून या रस्त्याचे काम रखडले होते. त्यामुळे नागरिकांनी काँक्रिटीकरण केल्यामुळे स्थानिक माजी नगरसेविका ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर यांचे आभार मानले. यावेळी ज्ञानदेव मिश्रा, शाखा प्रमुख सुरेश चव्हाण, ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर, चंद्रकांत नामदेव भोईर, शिवसैनिक कार्यकर्ते आणि रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संवेदनशील मुख्यमंत्री, कार्यसम्राट खासदार श्रीकांतजी शिंदे, स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर साहेब व कानसई विभागातील सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर ग्रँड युनियन स्कूलचे सगळे पालकवर्ग यांनी मागणी केलेली होती मुख्यमंत्र्यांकडे की हा रस्ता कॉन्क्रीट झालं पाहिजे. गेले कित्येक वर्षापासून हा प्रलंबित विषय होता. स्थानिक नगरसेवक भोईर साहेब आणि ह्या परिसरातील मोहनपुरमचे पदाधिकारी असतील, इथल्या ज्या सोसायटी आहेत, सगळ्यांचे सर्वप्रथम सर्व पालकांच्या वतीने मी या सर्वांचे आभार मानतो की आम्ही पत्रव्यवहार केला आणि सांगितलं की या शाळेच्या पुढे हा रस्ता आहे, हा खूप याची दयनीय अवस्था झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी एकही क्षणाचा विलंब न करता त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन हा रस्त्याला मंजुरी दिली. म्हणून मी सर्व पालकांच्या वतीने या सगळ्यांचे आभार मानतो.
आता हा गुरुकुल शाळेचा रस्ता आपला खूप वर्षापासून तसाच होता. शाळा चांगली आहे सगळं, पण त्या शाळेला रस्ताच नाही. त्याच्यामुळे पालकांची वारंवार कंप्लेंट येत होती. एकूण आम्ही 14 वर्षापासून आम्ही या रस्त्यासाठी प्रयत्न केले. ते आम्ही कच्चा रस्ता बनवला, आम्हाला खूप अडचणी आल्या त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आता आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्याकडे हा प्रश्न आम्ही नेला आणि त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं हा महत्त्वाचा विषय विद्यार्थ्यांसाठी खूप हिताचा विषय आहे. त्याच्यामुळे त्यांनी लवकरात लवकर मंजुरी पण दिली. आपले बालाजी किणीकर साहेब यांच्या निधीतून आपण हा रस्ता बनवतो आहे आणि ते मोहनपुरममध्ये असलेले चव्हाण फॅमिली त्यांचे प्रयत्न, शाळा आपली गुरुकुल शाळेचे खूप प्रयत्न, त्यांनी तर 22 वर्षापासूनच म्हणजे या रस्त्यासाठी प्रयत्न करत होते. तर आज सगळ्यांच्या प्रयत्नाने आपल्या या रस्त्याला मंजुरी आणली आणि सर्वांचा सहकार्याने हा रस्ता मंजूर झाला आणि सगळ्यांनी सहकार्य केले या रस्ता बनवण्यासाठी. त्याच्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद करते.